सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मलकापूर शहरातील वाढत्या घनकचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शासनाने एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. नगर विकास विभागाच्या स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत बायोमायनिंग प्रकल्पासाठी ही मंजुरी मिळाली असून या निधीसाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला होता. या प्रकल्पामुळे मलकापूरकरांचा दीर्घकाळाचा कचऱ्याचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र शासनाने स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत राज्यातील एकूण नव्वद नगरपरिषद व नगरपंचायतींमध्ये जुन्या साठवलेल्या कचऱ्यावर बायोमायनिंग प्रकल्प उभारण्याच्या प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. यामध्ये मलकापूर नगरपरिषदेचा समावेश व्हावा यासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यानुसार या योजनेत मलकापूर नगरपरिषदेचा समावेश झाला असून त्यासाठी एक्केचाळीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. बायोमायनिंग प्रक्रियेद्वारे कचऱ्याखालील जमिनीचा पुनर्वापर शक्य होणार असून ही जमीन स्थानिक स्वराज्य संस्थांना उपलब्ध करून दिली जाईल. तसेच प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर स्थानिक पातळीवरील पर्यावरणीय आणि आरोग्यविषयक धोके मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे. मलकापूर नगरपरिषदेसह महाराष्ट्रातील शहरे कचरामुक्त करण्याच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेले असून जुन्या कचऱ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी ही प्रक्रिया प्रभावी ठरणार आहे. तसेच या प्रकल्पामुळे मलकापूर शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेली कचऱ्याची समस्या सोडवली जाणार असून शहर अधिक स्वच्छ, आरोग्यदायी व पर्यावरणपूरक होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे हा निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासह भाजप महायुती सरकारचे आभार मानले जात आहेत.